मेक है.
आपण सुहासजींकडे जाऊयात. सुहासजी, लातूरमध्ये रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुख यांच्याविषयी वक्तव्य केलं, त्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली असली आणि मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल स्पष्टीकरण दिले, मात्र लातूर महानगरपालिकेसाठी हा भावनिक मुद्दा ठरू शकेल का?
अ, नक्कीच हा मुद्दा भावनिक ठरू शकेल, कारण हा मुद्दाच मुळात अशा वेळेस निघालेला आहे. त्याचं म्हणजे राजकीय स्वरूपाचं किंवा राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या पातळीवर पण काही नव्हतं. म्हणजे विलासराव देशमुख गेला आता जाऊन तेरा वर्ष झालेली आहेत जवळपास, आणि तेरा वर्षानंतर पुन्हा एकदा विलासरावांच्या स्मृती या पुसण्याची इच्छा आहे अशी जी असं जे साधारणतः वक्तव्य त्यांचं झालेलं होतं. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये खरं तर काँग्रेस ही लातूरची काँग्रेसमध्ये नगरपालिकांच्या निवडणुकांचा जर आत्ताचा अली अलीकडच्या काळातला जर आढावा घेतला तर लातूरला काँग्रेसला यश मिळताना दिसत नव्हतं. म्हणजे अमित देशमुख वेगवेगळ्या पातळीवर नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये त्यांना अपयश आलेलं होतं. असं असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विलासरावांचा मुद्दा उपस्थित झाल्यामुळं तिथली जी काँग्रेसमधली जी मंडळी आहेत आणि जी विलासरावांवर अतिशय निर्लस असं प्रेम करतात, खूप दिवसापासून त्यांच्याविषयीच्या भावना या लातूरकरांच्या मनामध्ये असताना ही झालेली टीका ही कदाचित काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बळ देणारी सुद्धा असू शकते. म्हणजे हा हा मुद्दा भारतीय जनता पक्षाला वजा होतो आहे असं दिसल्यानंतर किंवा त्याच्यावर होणारी जी चौफेर टीका आहे समाज माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणावरून ते लक्षात आल्यानंतर दिलगिरी व्यक्त झालेली आहे. त्याच्यामुळे हा हा मुद्दा नक्की काम करेल आणि उलट हा मुद्दा काम करावा अशी काँग्रेसची इच्छा पण असेल आता.
किरणजी.